आजची गोष्ट NCERT मध्ये विसरल्या गेलेल्या एका चॅप्टरची. कोणता होता चॅप्टर? पाईक आंदोलनाचा. कोण होते पाईक? ओडिसातल्या गजपती या राजवटीखाली जे रेंटेड सोल्जर्स होते, या रेंटेड सोल्जर्सचा म्हटलं जात होतं पाईक. यांना सरकारने स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी एक रेंट फ्री जमीन दिलेली होती आणि त्याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालला होता. मात्र अठराशे तीन मध्ये ब्रिटिश सरकारने ओडिसा हे राज्य अनेक्स केलं आणि तिथल्या खुर्दा नावाच्या राजाला पदच्युत केलं. आता त्याला पदच्युत केल्यानंतर सर्व सत्ता आली ब्रिटिशांच्या हातामध्ये. ब्रिटिशांनी ही सत्ता हातात घेतल्यानंतर तिथे वेगवेगळे चेंजेस करायला सुरुवात केली, ज्याच्यात मेजरली होतं की त्यांनी जमीन महसूल पद्धत बदलली, सॉल्टवर कर लादला आणि असे अनेक कर सुरू केले. याच्यामुळे पाईक लोकांना त्यांचं जीवन जगणं खूप मुश्किल झालं. त्याचबरोबर आता हे जे रेंटेड सोल्जर्स होते, त्याच्याऐवजी आली ब्रिटिश आर्मी. आता रेंटेड सोल्जर पूर्णपणे झाले बेरोजगार. त्याच्यामुळे त्यांचा अजून असंतोष वाढला आणि मग या वाढलेल्या असंतोषाला अठराशे सतरा मध्ये एक मोठी वाट भेटली. या पाईक लोकांनी भारतामध्ये पहिलं आर्म्ड रिबेलियन, सशस्त्र उठाव केला आणि या सशस्त्र उठावामुळे हे भारताचं तसं बघितलं तर बनलं स्वातंत्र्यातलं पहिलं स्वातंत्र्य युद्ध. आता या स्वातंत्र्य युद्धाला NCERT का कोण जाणे आपलं पुस्तक बदलताना मात्र विसर पडल्याचं दाखवलं आणि त्यांनी याला कुठे इन्क्लूडच केलं नाही. आता इन्क्लूड केलं नाही याच्यामुळे ओडिसा सरकार पूर्णपणे नाराज झालं. या नाराज झालेल्या सरकारला शांत करण्यासाठी NCERT डिक्लेअर केलं की हिस्ट्रीचा पार्ट टू येणार आहे आणि या पार्ट टू मध्ये आम्ही पाईक आंदोलन, मराठ्यांचा डिटेल इतिहास अशा बऱ्याच गोष्टी कव्हर करणार आहोत. पण खरंच ज्यांनी स्वातंत्र्यासाठी आपली नीव रोवली किंवा आपले प्राण सांडले, अशा प्रकारचे सशस्त्र उठाव केले, भारतामध्ये स्वातंत्र्याची कन्सेप्ट टाकली, यांच्याबद्दल असं करणं खरंच योग्य आहे का? हा विचार फार महत्वाचा आहे. अशाने आपण आपला इतिहास, आपली संस्कृती विसरून जाऊ. त्यामुळे जागे व्हा.